नमस्कार, कसे आहात सगळे? काय म्हणतोय पाऊस? आमच्याकडे जोरात आहे. चला, मस्तपैकी इडली केलेली आहे. वा वा वा. आत्ताच म्हणजे पंधरा मिनिट ठेवलेलं हे आपलं आहे की बॅटर आहे की काय अजून करायचं आहे. पहिलाच कुकर आहे. छान झालंय, बघू शकता, मस्त झालं. मस्त इडल्या होतात. तर काढूया जरा. चार आठ बारा होतात, बारा बारा होतात म्हणजे. गरमच आहेत. आहा, हे बघा, मस्त निघाले. आता मला काढता येणार नाही कारण का धरायला लागणार. खूप गरम आहे, भाजतंय मला अक्षरशः. आहा, सकाळी आंबोळ्या पण बनवलेला. आता इडली सांबर चटणी आहे मस्तपैकी. बघू शकता, छान काढलेले आहेत, म्हणजे निघालेले आहेत. घेऊयात आपण मस्तपैकी इडली आणि इथं केलेली आहे चटणी. वा, चला बघू शकताय कसं आहे मस्तपैकी इडली चटणी. अजून बनवायच्या आहेत आणि ह्याच्यातल्या पण काढायच्या आहेत. असं बनवलेलं आहे आज मस्तपैकी. आणि चला, <laughs> हेच करायचं आता. कुकर लावते दुसरा आणखी. मस्तपैकी हे अशी खायला इडली बनवून अशी रस्सी पण बनवली आहे बटाट्याचीच, ते पण गरम आहे. चला, घेते हे काढून आणि लावते आणखीन एक कुकर, म्हणजे होतं आपलं सगळं. चलो, इसी बात पे धन्यवाद.